या अशा प्र प्रकारे याचं काम करते आणि यंत्र भारी आहे ती जरा. पण पाळी, कोळप, रोटर ही सर्व मशिनरी ह्याला चालतात. तर ही सोलापूर हायवे टोल नाक्याच्या अलीकडच्या साईडला आहे यांचं दुकान. तरी शेतकऱ्यांच्या उपयोगी सगळं सामान इथं मिळतं आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर पण इथं दिलेला आहे, हे तुम्ही बघू शकता.
हा काय लावायचं
या साईडला काय असं दुकान आहे मोठं.
आता हे रेस कमी जास्त
तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर यांच्याकडे संपर्क साधा. नमस्कार. इथं डेमो बघायला आलो आहे. रोटर आहे इथं, इथं मालक दाखवत आहेत डेमो आणि संपूर्ण माहिती यात सांगत आहेत.
आणि फास्ट गेले. हा हातामध्ये येत असते, तर हातामध्ये येत असतं तुम्हाला, म्हणजे हातामध्ये येत असतं.
किसान फोर्स
नाही, हातामध्ये येतं का? तुम्हाला दाखवतो आम्ही तिथे सगळं.
आणि त्यांचा मोबाईल पण आहे इथं, तुम्ही बघू शकता.
चालू करता, हे ऑन करायचं, चालू करतो मी.
आता बाई चालू करा लागलेत, हे तुम्ही बघू शकता. आणि ठावरे यांना घ्यायचं आहे, सतीश ठावरे तर आलेले आहेत आपल्याबरोबर. हे अशा रीतीने माहिती द्यायला लागले ते मालक. हम्म जरा इकडे घ्या की, इकडे इकडे गवतात गवतात. हे अशा प्रकारे गवत पण निघत आहे आणि रान उकरत आहे बघा, निबार रान.
आता इकडे मागे येत असलं माग, हा ते नसलं करायचं,
आणि रिटर्न घ्यायचं म्हणलं तर आधी घेर टाकावा लागतोय असा.
बंद केलं, नसलं लावायचं असलं जरा असं मागे जरा थोडं गावतात बरोबर
क्या इकडे गवतात बघू, गवतात जरा.
ते केलंय कसं माहितीये का, ही तर मागाची पट्टी लावलेली आपण.
हा
हा ते पट्टी जेवढं खाल्लं आता आता ह्या रानात, हा ते पट्टी वर करावं लागत असतंय.
असं आहे का?
हा जेवढं लावायचं तेवढं ठेवायचं पट्टी. बघू की तरी एकदा एखादा. तिथे लई दगडी आहेत, खाली तार आहेत. बंद करता.